वेदांत केसरी संत श्री रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी यांच्या 55व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त जिंतूर शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. जिंतूर वेदांत केसरी संत श्री रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी यांच्या 55व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त जिंतूर शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. दरम्यान दिनांक 26 डिसेंबर पासून श्री नगरेश्वर मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह आणि कीर्तन महोत्सव सुरू झाला आहे. वारकरी संप्रदायात श्री रंगनाथ महाराजांना गुरु मानणारा हजारोच्या संख्येने वर्ग असून राज्यभरातील कीर्तनकारांना परभणीकर गुरुजी म्हणजे एक प्रकारचे अमृतवाणीचे रसायन आहे. त्यांच्या वेदांताच्या शिक्षणातून सोप्या भाषेत अनेक ग्रंथ प्रसिद्ध आहेत. गुरुजींचे जन्मस्थळ सोनपेठ आहे, तर परभणी शहरात समाधीस्थळ असून त्या ठिकाणी सुद्धा भव्य कार्यक्रम होतात. गुरुजींचं निर्वाण परभणीत मार्गशीर्ष एकादशी 1970 रोजी झाले होते. त्यावेळी मोक्षयात्रेत त्या काळीच्या फोटोमध्ये गुरुजींच्या कंठात साक्षात विठ्ठल भगवंतांचे छायाचित्र उमटले. अशा महान विभूतीच्या पुण्यतिथीनिमित्त राज्यभरात आचार्य महेश महाराज जिंतूरकर यांच्या आवाहनातून सर्वत्र भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज जिंतूर शहरात प्रमुख मार्गावरून ही शोभायात्रा काढण्यात आली. यात सर्व महिला, पुरुष, भक्त मंडळी सहभागी होती. तर नरसी नामदेव येथील वारकरी शिक्षण प्रसारक मंडळच्या बालभक्तांनी या शोभायात्रेत सहभाग घेऊन आपल्या विविध कला, भजन, अभंग सादर करून जिंतूरकरांचे लक्ष वेधून घेतले. श्री नगरेश्वर मंदिरात रंगनाथ महाराजांच्या परंपरेतील हरिभक्त पारायण रमेश महाराज जोगवाडकर यांनी प्रवचन करून सर्वांनी गुलाल पुष्पांजली वाहिली. आरती महाप्रसादाने सांगता झाली. या निमित्त दररोज रात्री 8 ते 10 महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकारांचे कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. जिंतूरमध्ये श्री वेदांत केसरी श्री रंगनाथ महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये गोल रिंगण, महिलांची फुगडी, वारकरी मुलांनी आपल्या वेगवेगळ्या आकर्षक झयाकया करून नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. त्यावेळी आर्यवैश्य समाजाचे महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शादी हो या एंगेजमेंट, छिला हो या जुमागी, मीटिंग हो या कुछ और, परभनी शहर में तो भैया सिर्फ एक ही नाम, फैसल फंक्शन हॉल, दरगाह रोड, फैसल कॉलोनी, जमीर पॉइंट, परभनी। बुकिंग शुरू है, जल्द ही संपर्क करें। Syed Muzammil, mobile number 8177941481, second number 9922855585। Faisal function hall की खुसूसियत, टू व्हीलर फोर व्हीलर के लिए भरपूर पार्किंग व्यवस्था, लेडीज के लिए पर्दे का माकूल इंतजाम और सेपरेट कुशादा हॉल, जेंट्स के लिए separate hall, separate washroom, ladies के लिए सेपरेट हॉल, माकूल पानी का इंतजाम। दरगाह से करीब, सबसे कम बजट में। विजिट जरूर कीजिए, आज ही बुकिंग करें।
आपण पाहता 24x7 माझा Maharashtra news चॅनल परभणी. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 माझा Maharashtra news चॅनल परभणी. जय हिंद.